सकल obc mahamorchaत वर्ध्याचा उत्स्फूर्त सहभाग. मराठा समाजाच्या ओबीसी समावेशाच्या निर्णयाविरोधात संताप. 2 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र शासनानं मराठा समाजातील सगळे सोयरे कुणबी नातेसंबंधांच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा GR काढला. याला वर्ध्यासह राज्यभरातून ओबीसी समाजाचा तीव्र विरोध होत आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियममध्ये आज झालेल्या सकल ओबीसी महामोर्चामध्ये वर्ध्यातील श्रीकांत धोटे, सतीश भावरकर, अजय तळवेकर आदींसह शेकडो नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं सहभाग घेतलाय. ओबीसी नेत्यांचा आरोप आहे की या निर्णयामुळे 58 लाख मराठे ओबीसी आरक्षणात येऊन मूळ ओबीसी समाजाचं शैक्षणिक व नोकरीतील हक्क हिरावले जातील. सुप्रीम कोर्टाच्या इंदिरा सहानी निर्णयाचा हवाला देत त्यांनी सामाजिक न्यायाच्या विरोधात हा निर्णय असल्याचा पुनरुच्चार केलाय. सरकार भलेही म्हणत असेल तरी स्वतंत्र आरक्षण शक्य नसल्यामुळे मराठा समाजाचा ओबीसीत समावेश हा मूळ ओबीसींवर अन्याय ठरणार असल्याचा आरोप होत आहे. याच पार्श्वभूमीवर जातीनिहाय जनगणना व तटस्थ धोरणांची मागणी ही मोर्चात करण्यात आली. या ऐतिहासिक क्षणाचे भागीदार बनण्यासाठी म्हणून सकल ओबीसी मोर्चात श्रीकांत धोटे, सतीश भावारकर, उल्हास लोहकरे, गजानन बुरांडे, विकास आगे, अजय तळवेकर, संदीप चौधरी, राम हिवंस, गजानन निवल, प्रशील हिवंस, सुरेश बोरकर, शेषराव सातपुते, माणिकराव झाडे, ज्ञानेश्वर गोंधळे, सुभाष ठावरे सह इतर सर्व सहभागी झाले होते. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.